हाय एव्हरीवन, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सगळ्यांची फेवरेट चकली रेसिपी. चकलीची भाजणी कशी तयार करायची, त्याचं योग्य प्रमाण आणि त्यापासून आपण काटेरी खुसखुशीत चकली कशी तयार करायची हे सगळे टिप्स टिक्ससहित मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बघूया भाजणी कशी तयार करायची. त्यासाठी जे धान्य सुरुवातीला आपल्याला स्वच्छ धुवून आणि वाळवायचे आहेत ते साहित्य बघूया. यासाठी मी घेतलेलं आहे 4 कप रेशनचे तांदूळ, हे जवळपास 1 किलो आहे. चणा डाळ घेतलेली आहे म्हणजे हरभरा डाळ 1.5 कप, उडीद डाळ आहे अर्धा कप आणि मूग डाळ घेतलेली आहे पाऊण कप. हे सगळे साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलेले आहे. हे फुलपात्र मी घेतलेलं आहे. या फुलपात्रानेच मी सगळ्या डाळी आणि तांदूळ जे आहे ते मोजून घेतलेलं आहे. याला स्वच्छ करून आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर फॅनखाली आपल्याला कॉटनच्या कापडवर छानसं असं सुकवून घेऊया. उन्हामध्ये अजिबात वाळवायचं नाही, फॅनखालीच हे अगदी सुकवून येतात. व्यवस्थित ड्राय झाल्यानंतर आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. मध्यम आचेवर तांदूळ आणि सगळ्या डाळी ज्या आहेत त्या आपल्याला छान खमंग भाजून घ्यायच्या आहेत. कलर त्याचा सोनेरी यायला हवा. सुरुवातीला मी तांदूळ भाजून घेतले, चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि त्यानंतर जे राहिलेले साहित्य आहे ते सुद्धा भाजून घेऊया. जसं साबुदाणा मी पाऊण कप घेतलेला आहे, धने जिरे जे आहे ते धने 4 चमचे आणि जिरे 2 चमचे, 1 कप पोहे. ज्या कपनी आपण किंवा ज्या भांड्यानी तांदूळ घेतलेले आहेत त्यांनी सगळे मोजून घेतलेले आहे साहित्य. सगळे साहित्य भाजून झाल्यानंतर त्यांना आपण थंड करायला ठेवूया. फॅनच्या खाली आरामात हे थंड होतात 15 ते 20 मिनिटांमध्ये आणि गिरणीतून आपल्याला याला दळून आणायचं आहे. तर आपली चकलीची भाजणी जी आहे ती तयार झालेली आहे. ही जवळपास 2 किलोची भाजणी आहे. हातावर घेतल्यावर थोडं असं खरबरीत लागायला हवं अशा पद्धतीची आपल्याला ही भाजणी हवी आहे. गिरणीमध्ये ही भाजणी भाजणीवरच दळायला सांगायची किंवा बेसनवर. आपण सगळ्या पिठाच्या चकल्या बनवणार नाहीत. मी घेतलेला आहे 3 कप, म्हणजे जे फुलपात्र तुम्हाला दिसत आहे त्यांनी 3 फुलपात्र मी पीठ घेणार आहे. त्यांनीच त्यानंतर तेल, तिखट, हळद जेवढं लागणार आहे ते प्रमाण आपण घेऊया.
वरवरच मी पीठ भरत आहे, अगदी प्रेस करून नाही. तर अशाच पद्धतीने 3 फुलपात्र मी पीठ घेत आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तुम्ही घेऊ शकता. बाकीचं पीठ आहे हवाबंद डब्यामध्ये महिनाभर अगदी 6 महिने आरामात टिकते. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही चकली बनवू शकता किंवा थालीपीठासाठी सुद्धा तुम्ही हे पीठ वापरू शकता. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालत आहे. हळदीचं प्रमाण अगदी योग्य असावं, नाहीतर आपली चकली काळपट होते. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकतो. मी 1.5 चमचा तिखट घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. जर आपल्याला प्रमाण समजत नसेल तर जेवढं आपण तिखट घातलेलं आहे तेवढंच मीठ घ्यावं. 3 मोठे चमचे तीळ घातलेला आहे. 1 चमचा ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे. खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करा. सगळे साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तेल कच्चं आहे. 2 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल अजिबात गरम करायचं नाही, तेल आपल्याला कच्चंच घ्यायचं आहे, म्हणजे थंड तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला पूर्ण पिठाला व्यवस्थित असं लावून घेऊया. व्यवस्थित चोळून आपल्याला हे पीठ तेल जे आहे ते पिठाला लावायचं आहे. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला पाण्याचा वापर करून छानसा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी हलकसं गरम आहे, अगदी गरम नाही किंवा थंड सुद्धा नाही, कोमट आहे, हलकसं गरम आहे, म्हणजे मी भांडं हाताने पकडू शकते एवढं हे पाणी कोमट आहे. अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला वापरायचं आहे, कारण पीठ जे आहे ते आपल्याला सैलसर भिजवायचं नाही, घट्टसर भिजवायचं आहे. त्यामुळे आपल्या चकलीला काटे खूप छान सुटतील. तर बघा हळूहळू पाणी घालून किंवा थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं घट्टसर गोळा आपल्याला हा बनवून घ्यायचा आहे. काही वेळेला भाजणीचं उकडसुद्धा काढून आपण ही चकली बनवू शकतो, पण ही अगदी सोपी पद्धत आहे. पाणी गरम करायचं आणि त्यानंतर भिजवायचं. चकली खुसखुशीत आणि काटेरी होते. तर बघा अशा पद्धतीने मी हे घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि 10 मिनिटं आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे.
10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पीठ मस्त असं सेट झालेलं आहे आणि घट्टसर आहे. आपण थोडा गोळा घेऊन चकलीचा सोऱ्या तयार करून घेऊया. सोऱ्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ आपण आता त्यात घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने मी रोल करून घेतलेला आहे. सोऱ्याला आतून तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण पीठ भरून घेऊया. तळण्यासाठी तेल मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम असायला हवं. चकलीचा सोऱ्या आपला तयार झालेला आहे. गोल चकली येण्यासाठी आपण सुरुवातीला चकली बनवून घेऊया, म्हणजे तेलामध्ये डायरेक्ट आपल्याला तळायची नाहीये. तर बघा अशा पद्धतीने छानसे असे काटे सुटलेले आहेत. बघा उरलेलं पीठ आपण झाकून ठेवूया जेणेकरून ते कडक होणार नाही. मी अशा पद्धतीने 3 प्लेट्स घेतलेले आहेत. तुम्ही बटर पेपर किंवा ताटसुद्धा घेऊ शकता, पण प्लेटवर काढल्यामुळे आपल्याला ती चकली उचलायला सोपं जातं. तर अशा पद्धतीने आपण छान गोल गोल असे चकल्या पाडून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असे काटे सुटलेले आहेत आणि छान आपली गोल चकली पडत आहे आणि अजिबात तुटत नाहीये, कुठे ब्रेक होत नाहीये. तर या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही आवर्जून वापरल्या तर तुमची चकलीसुद्धा छान खुसखुशीत आणि काटेरी होईल. कढईमध्ये जेवढ्या चकल्या तळता येतील एका बॅचमध्ये तेवढ्या आपण ह्या बनवून घेऊया. मी सुरुवातीला 3 चकल्या बनवून घेत आहे. दुसरी सुद्धा चकली आपली मस्त अशी झालेली आहे, अजिबात तुटलेली नाहीये, कुठे ब्रेक झालेली नाहीये आणि छान असे काटे सुद्धा सुटलेले आहेत, मस्त काटे आलेले आहेत. अशीच चकली सर्वांना आवडते, त्यामुळे तुम्ही ह्या टिप्स आणि हा व्हिडिओ नक्की बघा आणि ही रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास कॉमेंट करायला विसरू नका. तर बघू शकता आपल्या तीनही चकल्या मस्त अशा झालेल्या आहेत. आपण याला आता तळून घेऊया. तळण्यासाठी तेल कडकडीत गरम झालेलं आहे. चकली आपण यामध्ये सोडूया. तर बघा अशा इझिली आपल्याला त्या उचलता येतील म्हणून मी प्लेट्सचा वापर केलेला आहे. तुम्ही बटर पेपरचे तुकडे सुद्धा घेऊ शकता, म्हणजे कट करून घ्या चौकोनी आकारामध्ये, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. मध्यम आचेवर आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहे. लो करायचा नाही, चकली कडक होईल आणि हाय केले तर चकली नरम पडेल, त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहे. सोनेरी रंग येईपर्यंत बघा चकल्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या मी तळून घेत आहे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कॉमेंट करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.